तुमचे खायला काय डुकरं काही मग बसा ना. हा? बसना द्या, बसना द्या.
चला सर्व शेतकरी बांधवांनी रस्त्यावर येऊन बसा.
करा, बंदोबस्त करा, बंदोबस्त करा, बंदोबस्त करा.
काय तुम्ही त्या इथं आयते पाठवून आम्ही हजार रुपये पेट्रोल जाळून आलो.
बंदोबस्त करा, बंदोबस्त करा, बंदोबस्त करा, बंदोबस्त करा, बंदोबस्त करा, बंदोबस्त करा.
खाली घ्या.
ए, ती गाडी घ्या माग, चालली गाडी माग.
आज आज आम्हाला रस्ता रोको आंदोलन करण्याचं कारण फक्त एवढं आहे की गेल्या अनेक वर्षापासून अ, रानडुकरांनी जो हौदोस घातलेला आहे, इतर पिकांचे जे नुकसान झालेले आहेत अ, त्याच्यावर वन विभाग अ, लक्ष देत नाहीये. रात्रीचे कर्मचारी त्यांनी वाढवण्यात यावे. जर समजा न वाढवल्यास येत्या आठ दिवसात त्यांनी ते तार कंपाऊंड जाळीचं न केल्यास येत्या आठ दिवसात आम्ही आमरण उपोषण करू किंवा अ, त्यामुळं एखाद्याचा जीव जाण्याचे दाट शक्यता आहे. जर एखादा आत्महत्या सुद्धा करू शकतो शेतकरी. आता कित्येक शेतकऱ्यांचे चार चार एकराच्या डुकर चार चार एकर जी मका होती ती डुकरांनी खाल्लेली आहे.